आगळे साहेब, काय सांगाल? गेल्या अनेक दिवसापासून अन्नत्याग आंदोलन चालू आहे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आणि आज पालकमंत्री व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे बीडमध्ये आहेत.
तर आपलं सर्वप्रथम समाज टी व्ही नाईन तेवीसच्या वतीनं नेहमी तुम्ही आम्हाला आमच्या या अन्यायाच्या विरुद्ध आवाज उठवलेला आहे, त्याबद्दल तुमच्या समाज माध्यमाच्या ज्या आवाज उठवतात उपेक्षित लोकांसाठी, त्याबद्दल रोजंदारी मजदूर सेनेचा केंद्रीय महासचिव तथा या संघटनेचा प्रमुख म्हणून मी आपल्या समाज माध्यमाचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आपलं स्वागत करतो. संपादक साहेब, या ठिकाणी बावीस महिने झालेत आमच्या सफाई कामगारांना अयोग्य व बेकायदेशीरपणे कामावून कमी केलं आहे. त्यामुळे या बीड शहरामध्ये आरोग्याविषयी अनेक तक्रारी रोज पेपरला बातम्या आहेत. बीड शहर हे घाणीचे साम्राज्य झालेलं आहे आणि त्या साम्राज्य होण्याचं कारण आहे की आमच्या या सगळ्या सफाई कामगारांना बावीस महिन्यापासून कामावून कमी केले असल्यामुळं बीड शहरामध्ये स्वच्छता होत नाही. आम्ही मागच्या बावीस ज्या दिवशी काढलं त्याच्या पंधरा दिवसापासून यांना कामावर घ्या म्हणून सारखे आम्ही आंदोलन करतो. मग या आंदोलनाच्या माध्यमातून ते फक्त एकच पत्र देतात की निधी प्राप्त झाल्याच्या नंतर आम्ही यांना सहानुभूतीपूर्वक विचार करू. माननीय अजितदादा पवार साहेब हे कर्तव्यदक्ष या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि कुणाच्याही अन्याय अत्याचार ते होऊ देत नाहीत. म्हणून आम्ही अजित पवार साहेबांना या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आज नववा दिवस चालू आहे, दहावा दिवस चालू आहे. राजेश कुमार जोगदंड आमच्या संघटनेचे मराठवाडा अध्यक्ष अन्नत्याग उपोषणाला बसलेले आहेत. परवालाच वैद्यकीय तपासणी केल्याच्यानंतर त्यांची तब्येत खराब झाल्यामुळं त्यांना वैद्यकीय तज्ज्ञांनी दवाखान्यामध्ये ॲडमिट होण्याचा सल्ला दिला होता, परंतु त्याने तो नाकारला आणि इथेच त्याने गोळ्या औषध घेऊन आजच्या दहाव्या दिवशी आपण बघत असाल ते आता त्यांची प्रकृती अतिशय ढासळलेली आहे. ते झोपून आहेत, त्यांना बोलता सुद्धा येत नाही, अतिशय क्षीण झालेले आहेत. संघटनेची प्रमुख भूमिका आहे की अगोदर यांना तात्काळ कामावर घ्या, त्याच्याशिवाय आम्ही आंदोलन मागे घेणार नाहीत. आणि सांगितले प्रशासनाला, निवेदन लिहिले की बावीस वर्षापासून, साधारणतः पंधरा वर्षापासून या लोकांना किमान वेतन देत नाहीत, हजेरी वेतन कार्ड देत नाहीत, भविष्य निर्वाह देत नाहीत. हे मिळावं म्हणून आंदोलन केलं होतं, त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले आणि त्यांना कामावून कमी केलं. म्हणून आमची अशी प्रमुख मागणी आहे आपल्या समाज माध्यमाच्या वतीनं की या सगळ्या कंत्राटदारांना हे संघटित गुन्हेगारी करतात म्हणून यांच्यावर मोका का लावावा आणि आमचे जे पंधरा वर्षाचे यांचे जे किमान वेतनाचा जो फरक आहे आणि कमर कर्मचारी भविष्य निर्वाहाची रक्कम आहे ती त्यांच्या बँकेत जमा करावी, अन्यथा यांच्यावर मोका का लावा आणि यांना काय यादी टाका, ही आमची प्रमुख मागणी आहे.